श्री स्वामी समर्थ. हे बघा, हे आईचं घर आहे. आम्ही माहेरी आलेलो होतो, सकाळीच उतरलो होतो 8 वाजता ट्रॅव्हल्समधून.
मग
बहिणीचा मुलगा आहे, 10वीला आहे तो.
तो कायम राहणार.
त्याची इथं जवळ शाळा आहे. मग तो शाळा सुटल्यानंतर आम्हाला भेटायला आला. आम्ही बाहेरच बसलो होतो. थोड्या गप्पा गोष्टी झाल्या. भावांच्या गप्पा गोष्टी म्हणजे खूप दिवसांनी भेटले होते ते, 7-8 महिने झाले असतील. मग त्यांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. बाहेर पण थंड असं मस्त हवा येत होती. नंतर 12 नंतर इतकं गरम असतं, बापरे, खूप कडक उन्हाळा असतो इकडं जळगाव जिल्ह्याकडे. जबरदस्त ऊन होतं. त्यांच्या भावांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. बघू शकता, आईचं पत्र्याचं घर असल्यामुळे जास्त अजून गरम होत होतं. आजूबाजू पत्तर लावले होते, ते पण हवेने उडलेत. अशी जोरात ते वादळ असतं ना, वादळ येतो, त्याच्याने ते पत्र खाली पडता. नंतर संध्याकाळी आम्ही 3 वाजता भावाच्या घरी जायचं होतं, पण जाताना आम्हाला स्वामींचं केंद्र लागलं. मग आम्ही स्वामींच्या केंद्रात गेलो. हे बघा, खूप असं जुनं औदुंबराचं झाड आहे. औदुंबरा झाडाचं दर्शन घेतलं. इथं संध्याकाळी खूप मोठी अशी गर्दी असते. आता ऊन असल्यामुळे जास्त कोणी येत नसतं, पण 5 नंतर खूप गर्दी पडते इथे. आरती असते 6 वाजता केंद्रामध्ये, त्यावेळेस भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी असते. बघा, इथं समोर दुकानं लावलेली आहेत. इथं म्हणजे सर्व प्रकारचे आपले जे स्वामी महाराजांचे जे म्हणजे आपल्याला पुस्तक घ्यायचे असतील, काही सामान घ्यायचं असेल, रुद्राक्ष इथं मिळत असते. रुद्राक्षी माळ, कमळगट्ट्याची माळ, पुस्तकं इथे समोर लावलेले आहे दुकान. इथं हे 5 नंतर उघडत असतं. आम्हाला 3 वाजता आम्ही केंद्रात होतो म्हणून बंद होती. नारळ खडी साखर पण आम्हाला घेता आलं नाही. दुकान बंद असल्यामुळे आम्हाला वाटलं उघडं असेल, मिळेल, पण नाही मिळालं. नाही तर आम्ही दुसरीकडूनच घेतलं असतं नारळ खडी साखर. बघा, स्वामींचं खूप असं सुंदर केंद्र आहे. आता हे नवीन बांधकाम झालेलं आहे. साफसफाई चालू होती. आणि आम्ही ज्या दिवशी केंद्रात गेलो त्या दिवशी रामनवमी पण होती. बघू शकता रामाचा पाळणा छोटासा, खूप सुंदर असा पाळणा होता. बघा, रामाचंही दर्शन झालं आम्हाला रामनवमीच्या दिवशी.
बघा किती सुंदर असं मठ आहे. नारळ खडी साखर मिळालं नाही म्हणून मी 11 रुपये दक्षिणा दिली. बघा बघा स्वामी किती असं वाटत प्रत्यक्ष स्वामीच बसले आहेत आपल्यासमोर. खूप असं प्रसन्न वाटत होते मठात गेल्यानंतर. आईने, मुला, ओम सोमने सर्वांनी आम्ही दर्शन घेतलं स्वामींचं. बघा किती सुंदर पाळणा आहे रामाचा, छोटासा असा छानपैकी फुलाने सजवलेला होता तो पाळणा. बघा रामाचंही आम्ही दर्शन घेतलं, कारण की रामनवमीलाच ओमचा जन्म झालेला आहे. रामनवमीच्या दिवशी त्या दिवशी दुर्गाष्टमी पण होती, खंडेराव महाराजांचा पण वार होता, दुर्गाष्टमी पण होती. बघा या ओमचा रामनवमीचा जन्म आहे, त्याचं राम नाव न ठेवता ओम ठेवलं आहे आम्ही, कारण की राम हे भोलेनाथचे भक्त होते. बघा सोमने पण दर्शन घेतलं. इथं तुळजा आईची खूप सुंदर अशी फोटो होता. आम्ही सर्वांनी दर्शन घेतले, बघू शकता. असं आत्ता नवीन बांधकाम केले, पूर्वीचं वेगळं होतं, आता नवीन हे चालू आहे, अजून बांधकाम चालूच आहे. वरती अशी मस्त पिरॅमिड काढलेत त्यांनी, पण अजून पूर्ण बांधकाम झालेलं नाही आहे. हे आतलं बांधकाम झालं दिसतं बघा, हे बघा काम चालू आहे. हे बघा लाकडं लावलेली आहेत, अशी मस्त पिरॅमिड काढले. त्याच्यानंतर आम्ही मस्त इथे बसलो, आराम केला.
फाशी लावणं करेल होता म्हणा
म्हटलं चला थोडा वेळ आपण मठात बसूया.
हिराच्या म्हणे 5च दिन
त्याच्यानंतर आम्ही इथे बसलो 15-20 मिनटं. त्याच्यानंतर भावाच्या घरी निघालो आम्ही केंद्रातून.
हिरा पण
जाता जाता आम्हाला
हो पक्का ताई
गोल्याचं म्हणजे बर्फाचा गोळा खाल्ला आम्ही. बघू शकता खूप कडक उन्हाळा आहे, म्हटलं चला थंड काहीतरी प्यायचं, म्हणून आम्ही गोळा घेतला, बर्फाचा गोळा. केव्हा पण आम्ही आलो ना अमळनेरमध्ये त्या बर्फाचा गोळा खाल्ल्याशिवाय जात नाही. हिवाळा असो किंवा उन्हाळा असो, पावसाळा, पण इथं गोळा खाल्ल्याशिवाय जात नाही आम्ही. खूप म्हणजे प्रसिद्ध असा गोला आहे इथे. रेल्वे स्टेशनच्या रोडाला लागते हे दुकान अमळनेरमध्ये.
ना ना सोमला
पूर्वी 2 रुपयाचा होता, 2 रुपयाचा आता 15ला झाला हा गोळा. जसं की गोळा खाऊ दे.
तुला खाऊ दिवशी खाऊ व्हिडिओ.
एकदम भारी वाटत होतं गोला खाल्ल्यानंतर. बापरे, प्रचंड. बघा, ही वहिनी आहे, प्रिया नाव हिचं. ही भावाची मुलगी आहे तेजल, बसलेली. इथं छोटीशी अशी सत्यनारायणची पूजा मांडणी करत होतो. जसं आपण पौर्णिमेला करतो ना, त्याच पद्धतीने इथं आम्ही छोटासा सत्यनारायण केला होता, कारण की भावाने आत्ताच 2 महिने झाले नवीन घर घेतलेले आहे.
आता तुझं नाव सांग हा. तुझं
मग नवीन घरात छोटासा सत्यनारायण केला. बघा, ही बहिणीची मुलगी आहे कनिष्का.
एकेकाचं नाव सांग हा.
हे भावाचे 2 मुले आहेत.
हा, तुझं नाव सांग.
हे बघा, अभिनंदन नाव आहे हिचं तेजल.
तुझं. हा, तुझं.
हा बहिणीचा मुलगा अभय.
तुझं नाव सांग.
आणि ओम सोमला तुम्ही ओळखतातच.
तुझं नाव काय?
ओम मस्तपैकी आराम करत होता. बघा ओम.
हा, मला तर घेऊन मराठी.
आता तुझं नाव सांग हा.
ते त्यांच्या मुलांच्या मस्त मस्त्या चालू होत्या, त्यांचे त्यांचे खेळत होते ते.
तुझं.
इकडं गप्पा गोष्टी चालू होत्या. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
असं आहे का?
श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.
या मोठ्या, या 2 नंबर.